उपळवटे येथे घडला अनोखा प्रकार. एका गायीने लगेच 3 महिन्याच्या अंतराने दिला दुसऱ्या वासराला जन्म. माढा तालुक्यातील उपळवटे येथील शेतकरी भैरवनाथ डांगे यांच्या देशी गायींना दोन वासरांना जन्म दिलेला आहे. परंतु हा अनोखा प्रकार काय आहे हे पाहण्यासाठी पंचक्रोशीतून या ठिकाणी गर्दी होताना पाहावयास मिळत आहे. भैरवनाथ डांगे यांच्या देशी गायीने 12 फेब्रुवारी 2024 रोजी एका वासराला जन्म दिला होता. त्यानंतर दुसऱ्या वासराला म्हणजे चक्क 3 महिन्यानंतर 19/5/2024 या तारखेला मोहिनी एकादशी दिवशी दुसऱ्या वासराला जन्म दिला आहे. त्यामुळे पंचकृषीमधून या गायीला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होताना पाहायला मिळत आहे. सदरचा प्रकार आश्चर्यचकित करणारा असल्यामुळे सदरच्या शेतकऱ्यांनी सुद्धा हे नवल वाटत होते. पहिल्यांदा या गोष्टीवर कोणाचाही विश्वास बसत नव्हता. त्यामुळे भैरवनाथ डांगे यांनी कोणालाही याबाबतीत पुसटशीही कल्पना दिली नव्हती. परंतु संघर्ष न्यूज सोलापूरचे प्रतिनिधी संदीप घोरपडे यांनी स्वतः भैरवनाथ डांगे यांच्या शेतामध्ये जाऊन याविषयीची संपूर्ण माहिती घेतलेली आहे.
आपलं नाव काय?
मुकुंद भैरवनाथ डांगे.
काय प्रकार झाला सांगू शकता का जरा आपण?
आधी गाय इली, आधी गाय इली, पुन्हा 3 महिने झाले.
त्या मोठ्या वस्त्राला 3 महिने
झाले, पूर्ण 3 महिने झाले याला.
हां.
त्याच्यानंतर गाय म्हणजे असे एन टाकायला लागली. त्याच्यानंतर पुन्हा ही बारकं वासरू झालं.
म्हणजे ज्यावेळेस मोठं खोंड
3 महिन्याचं पूर्ण झालं, त्याच्यानंतर हे वासरू झालं.
हां. 3 महिन्यानंतर उशिरा.
हा, 3 महिन्यानंतर ही म्हणजे आम्ही सध्या म्हणजे कुणाला सांगत नव्हतो, म्हणजे कालावधी आम्हाला असा अनोखा घडल्यासारखा वाटला.
खरोखरच उपळवटे गावामध्ये घडलेला प्रकार आपल्याला बघायला मिळत आहेत. एका खोंडाला गायीनं जन्म दिल्यानंतर पूर्ण 3 महिन्यानंतर दुसऱ्या खोंडाला जन्म दिला आहे. त्यामुळे आजूबाजूचे नागरिक, गावातील मंडळी हा अनोखा प्रकार बघायला गर्दी करत होते. अजून तुम्ही काय सांगू शकता ह्याच्याबद्दल?
आम्ही काय म्हणजे आम्हाला असं चमत्कार घडल्यासारखं वाटतंय, दुसरं काय नाही. आम्ही बी असं म्हणजे आश्चर्य करतो की ही गोष्ट कशी घडू शकते.
बरोबर आहे, हा वेगळाच प्रकार आहे. कारण एका खोंडाला जन्म दिल्यानंतर परत 3 महिन्या 3 महिन्यानंतर दुसऱ्या खोंडाला जन्म दिला, हा एक नवीनच वेगळाच बाब आहे.
होऊ शकत नाही.